भाजपा सदस्य नोंदणीत शहर मध्यनं मारली सोलापूर शहरात बाजी तब्बल त्रेसष्ट हजार सहाशे त्रेपन्न जण झाले भाजपाचे सदस्य आमदार देवेंद्र कोटे यांच्या मायक्रो प्लॅनिंग अन संघटित प्रयत्नांचं यश भारतीय जनता पार्टीच्या संघटन पर्व अंतर्गत सदस्यता नोंदणी अभियानात सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघानं सोलापूर शहरात सर्वप्रथम नोंदणीचं उद्दिष्ट पूर्ण करत बाजी मारली आहे शहर मध्य विधानसभेला दिलेला साठ हजार आठशे नोंदणीच्या उद्दिष्टांचा टप्पा ओलांडून शनिवारी रात्री भाजपा शहर मध्य विधानसभेनं तब्बल त्रेसष्ट हजार सहाशे त्रेपन्न जणांची भाजपची सदस्यता पूर्ण केली भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांनी दिलेल्या सूचनानुसार भाजपच्या माजी नगरसेवक इच्छुक नगरसेवक पदाधिकारी कार्यकर्ते यांनी घरोघरी जाऊन भारतीय जनता पक्षाची माहिती भारतीय जनता पक्षानं केलेला विकास सांगत भाजपचे सदस्य होण्याचं आवाहन नागरिकांना केले या आव्हानाला प्रतिसाद देत शहर विधानसभा मतदारसंघातील तब्बल त्रेसष्ट हजार सहाशे त्रेपन्न इतक्या विक्रमी संख्येने नागरिकांनी गर्दीचे ठिकाणं महाविद्यालय कारखाने विद्यार्थ्यांचे पालक भाजी मंडई हॉटेल अशा अनेक ठिकाणी जाऊन भाजपा कार्यकर्त्यांनी अतिशय उत्साहानं सदस्य नोंदणी केली सदस्य नोंदणी अभियान सुरू झाल्यापासून पहिल्या दहा दिवसातच पंचवीस हजार सदस्यतेचा टप्पा पूर्ण झालाय परंतु कोटे कुटुंबात दुःखद घटना घडल्यामुळे सदस्य नोंदणीच्या अभियानाची गती मंदावली होती मात्र आमदार देवेंद्र कोटे पुन्हा सक्रिय होताच त्यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सोबत घेऊन पक्षातील वरिष्ठांनी दिलेल्या नोंदणीचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा जोर लावून नोंदणी पूर्ण केली आहे नोंदणीचं उद्दिष्ट पूर्ण होताच शहरमध्ये विधानसभेत शनिवारी रात्री ठिकठिकाणी कार्यकर्त्यांनी जल्लोष करून आनंद व्यक्त केला उद्दिष्ट पूर्तीच झालेली असली तरी पक्षाला दिलेल्या मुदतीपर्यंत नोंदणी सुरूच राहणार असल्याचं आमदार देवेंद्र कोठे यांनी सांगितलं